आणले होते फेटा वगैरे, पण मला हे असं एकदम ताजी ताजी फुलं लावून जी सजवण्यात म म्हणजे आनंद मिळतो ना, त्याच्यासाठी मी असंच ताजी फुलं लावून सजवते. त्याच्यानंतर इकडे बघा कलश, जो मी कुलदेवीला नारळ लावला होता, ते चार पाच नारळ मी तुमचे शेअर पण केले होते की तडा जायचा असा. त्याच्यानंतर कुलदेवीचा थोडं आमचं हे होतं, त्याच्यानंतर मी जो ठेवला आहे तर बघू शकता आता मस्तपैकी कोंब आलेला आहे. कुलदेवीचा फोटो पण मी तयार करून आणला आणि माझ्या मंदिरामध्ये देवघरामध्ये स्थापित केला आहे.
नमस्कार, मी अंजली. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे खूप दिवसानंतर. तर पहिल्यांदाच मी सांगितलं तुम्हाला की कुलदेवीची जे काही थोडे आपल्याला असतात ना, कारण आपल्याला मेन म्हणजे कसं आपण गुरु एक ठेवायचाच, पण त्याचबरोबर आपल्याला मेन म्हणजे आपलं काय असतं ते कुलदेवी आणि जे आपण बोलतो ना मूळ पुरुष वगैरे सगळं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर थोडे तेच प्रॉब्लेम चालू होते. तर त्याच्यानंतर बघा हे नारळ दाखवते मी तुम्हाला. खूप वेळा शेअर पण केलं होतं मी पहिल्याच जसं इंट्रोला सांगितल्याप्रमाणे की या अगोदर बघा नारळ, आणि एकदा तर खूप वेगळंच झालं होतं माझ्याबरोबर. आणि असं होतं कधी कधी आपल्याला संकेत असतात ते. आणि आता काय करते, कांदे तर यावर्षी मी अजिबात भरले नाही, कारण गेल्या वर्षी कांदे दरवर्षी भरते कांदे, पण गेल्या वर्षी कसे मच्छर खूपच झाल्या होत्या, त्याच्यामुळे मी यावर्षी काही कांदे भरले नाही. असू द्या, कारण कसं आहे थोडंसं पाच पाच किलो असे आणते मी असे, आणि सगळं काही माझे मिस्टरच आणून देतात घरात. असं आम्ही असं फिरायला जातो तेव्हाच फक्त आठवड्याचे एकदा फिरायला जातो आम्ही, आणि तेव्हा काय फक्त खायच्या म्हणजे मस्तपैकी स्ट्रीट फूड वगैरे खाणं वगैरे हेच होतं, बाकी सगळं आणून देतात ते. आणि आता मी काय करते, सगळं साफ करून घेते, थोडं थोडं जसं जमेल तसं मी साफ करून घेते. भिंती वगैरे सगळ्या साफ करायच्या आहेत, आणि जाळ्या वगैरे तर नाही आहेत एवढ्या, पण पंखे भिंती वगैरे साफ करायच्या आहेत. गरमीने एवढं हैराण केलं आहे, असं वाटलं होतं की पाऊस पडेल, चांगला पडला, पण आता असं वाटतं की एकादशी झाल्यावरच पडेल असं वाटतं आहे. आणि देवाची पण तीच इच्छा असेल की एकादशीचे कसे आता माणसं बाहेर पडलेले असतात ना, तर मस्त त्यांचं पण सुखरूप. आता मी एकादशीला पण विठ्ठल मंदिरात जाणार आहे, तर तेव्हा पण मी दाखवेन. बरं वाटतं जरा गावच्या ठिकाणी तर खूपच छान वाटतं एकदम. उपवास वगैरे तर असतोच, इकडे कसं वेगळंच थोडं वाता शेवटी कसं गजबजलेलं. आता इथे बघा एकाच बिल्डिंगमध्ये किती घरं असतात, आणि गावाला कसं अशी आजूबाजूला घरं आपली कौलारू असो कशी पण असो, पण ती घरं आणि ह्या घरामध्ये कसा फरकच असतो, कारण गावची मजा ती गावालाच असते, इकडे तशी मजा करताच येत नाही अशी.
तर असं आता हे सगळं मी साफ करून घेते आणि स्वयंपाक तर बनवायचं आहे. चपाती भाजी तर होतेच सकाळी किंवा भाकरी भाजी, आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे मी करायचं बाकी आहे अजून थोडंसं. आणि फुलं काय आज लावली नव्हती मी. आज सकाळी सकाळी रोजचंच रुटीन असतं आपलं ते चार वाजताचं, आणि त्याच्यानंतर काही गप्पा वगैरे मारायच्या. आणि आता थोडंसं लवकरच उजाडतं बघा, तर असं वाटत नाही की. आणि गरमी गरमी एवढी खूप आणि दमट एकदम वातावरण असं होतं ना की असं वाटतं काय होईल नाही काय नाही, असं श्वास असं एकदम कसं वेगळंच वाटतं एकदम माणसाला. तर कधी आता तो पाऊस येतो आहे काय माहिती. पा पाऊस अस असला की कसं वेगवेगळ्या रेसिपी, कारण प्रत्येक सीजनच्या कशा वेगवेगळ्या मस्तपैकी रेसिपी असतात. मच्छी तर मी बंदच केली आणि बघूया आता किती दिवस, कारण राव असं हे नाही एवढं, कारण एखादी वस्तू आपण कंट्रोल केली ना की आपोआप बरोबर ती सवय लागते आपल्याला तसंच. आणि आता बस आता मी भात ठेवते आणि त्याच्यानंतर डाळ पण लावायचे आणि लादी वगैरे सगळं पुसून घ्यायचे. थोडं थोडं जसं मला आराम मिळेल तसं मी कामं आवरून घेते. तर बस आता हे चहा वगैरे घेते, स्टँड वगैरे मी जसा काढला होता तसं ठेवून देते. आणि सध्या तरी मी काय एवढं ठरवलेलं नाही, असं जसं चालतं आहे जसे जसे मला छोटे मोठे व्हिडिओ बनवायला भेटतील तसे बनवते.
नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, कारण व्हिडिओ न बनवण्याचं कारण पण तसंच होतं, कारण खूप दिवसापूर्वी दोन व्हिडिओ तर साईनेच बनवले होते ते, आणि त्याच्यानंतर कसं मी व्हिडिओ बनवलाच नव्हता कंटिन्यू. दहा बारा जास्त दिवस झाले असतील आणि मध्ये पण मी बनवतच नव्हते व्हिडिओ. आणि आता पण थोडं बोली सुरुवात करते व्हिडिओ बनवायला. माझं एक पहिल्यापासून हे होतं की रोज एक तरी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ का होईना, एक व्हिडिओ आपला अपलोड असावा, कारण तेवढ्या कशा आठवणी पण राहतात आणि कंटिन्युइटी राहते, तर त्याच्यासाठी तर आज व्हिडिओला सुरुवात केली. आणि व्हिडिओ न बनवण्याचं कारण म्हणजे कसं, तब्येत खूप बिघडली होती, म्हणजे अचानक कसं श्वास एकदम हे झाला होता माझा, म्हणजे घ्यायला त्रास होत होता, त्याच्यासाठी मग व्हिडिओ बंदच केले होते, म्हणजे मला जमतच नव्हतं असं. आणि खूप एकदम वेगळंच वाटायचं असं, त्याच्यासाठी मिस्टर पण बोलले नको हे करू, आणि ते मिस्टर पण बोलले की नको करू म्हणून, कारण त्रास होत होता, म्हणजे मला असा श्वास घ्यायलाच हे होत होतं.
थोडे होते प्रॉब्लेम असे आणि आता कुठे मला बरं वाटतं आहे. आणि कुकर लावला आहे, जेवणाची तयारी चालू आहे माझी तिकडे एकीकडे. फक्त बा भाजी चपाती झाली, बटाट्याची भाजी बनवली. आणि जवळजवळ मी तुम्हाला सांगते, बंद कर, साधे आहे ना, मसूर डाळ आहे ना. आता डाळीला फक्त फोडणी द्यायची, म्हणजे वरण बनवते मिक्स असं मसूर डाळ आणि मूग डाळीचं. आणि बस डॉक्टर वगैरे चालू होते माझे असे. आणि आता कुठे मला बरं वाटतं. आणि बस तर बोलले की छोटे छोटे असे व्हिडिओ बनवायला चालू करूया. आणि त्याच्यानंतर आता तेच बोलले, एवढा दिवस गॅप झाला तर मग थोडंसं सांगते तुम्हाला. कधी कधी वाटतं ना असं की व्हिडिओ का येत नाहीत असं, मला पण असं कोणाचे व्हिडिओ बघितले नाही की असं वाटतं ना की बाबा का व्हिडिओ येत नसतील, काय प्रॉब्लेम. असं कसं आपलं एक हे असतं, नातं जुळलेलं असतं, जरी आपण एकमेकांना भेटलो नसलं तर तरी असं वाटतं ना. तर यावर्षी काही गावी वगैरे जाणं पण झालं नाही, बघूया आता कधी जाणं होतं ते. आणि तब्येत पण आणि खूप असं चालतं प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये. तर आता बरं वाटतं एकदम. तर बोलले की चला. आणि घराची अवस्था पण एकदम खराब झाली, म्हणजे कसं मला कशी साफसफाई करायची सवय आणि तशी करते साफसफाई, पण कसं जसं आपण कसं एकदम फ्रेशपणे करतो तशी अशी साफसफाई झालेली नाही. तर आता हळूहळू वे विचार करते की भिंती वगैरे सगळ्या व्यवस्थित धुवून वगैरे काढेन मस्तपैकी जसं मनासारखं. आणि त्याच्यानंतर मग डेली रुटीन आपलं चालू होईल, रेसिपी वगैरे ज्या काही साध्या सिम्पल असतील ते. तर बस असाच होता छोटासा व्हिडिओ. आणि मच्छी वगैरे तर साफच बंद केली, मच्छी तर खाल्लीच नाही मी आता खूप, म्हणजे महिना होईल येईल मच्छी वगैरे सगळं बंदच केलं आहे. आणि त्याच्यानंतर बंद केलं आहे म्हणजे डॉक्टरने सांगितलं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर दूध, दुधाचा चहा साफच बंद केला, अजिबात दूध घरी येतच नाही माझ्या आता. दुधाचा चहा बंदच केला, कारण त्याच्याने माझं ना हे दातखिळी कशी बसते बोलतात तसं माझं असं हे झालं होतं, मला त्रास झाला होता. त्याच्यामुळे दुधाचा चहा टोटली बंदच केलेला आहे. कोरा चहा पिते फक्त मी. आणि बस कसं थोडं तरी पाहिजेच ना त्याच्यासाठी. तर बस आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि बस असेच कंटिन्यू तुम्ही राहा. आणि बस भेटूया अजून एक चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. आणि वजन पण माझं थोडं कमी पण झालं आजारी पडल्यानंतर. आणि थोड्याच दिवसात शेअर करेन तुमच्याशी. तर बस चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.